नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शिवजयंतीच्या पर्वावर दिग्रस पोलिसांचे शहरात पथसंचलन. सण व उत्सव काळात शांतता राहावी. 17 मार्च रोजी शिवजयंती निमित्त बाईक रॅली, शोभायात्राचे शहरात आयोजन तसेच छत्रपती शिवाजी महाराज अभिवादन सोहळा होत असल्याने दिनांक 16 मार्च रोजी दिग्रस पोलिसांनी शहरात रूट मार्च केला. पोलीस स्टेशन दिग्रस येथून निघालेला रूट मार्च शहराच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आला. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात दिग्रस पोलिसांनी पथसंचलन केले. सध्या रमजान महिना सुद्धा सुरू आहे. शिवजयंती व रमजान महिन्यामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहावे याकरिता पथसंचलनाच्या माध्यमातून दिग्रस पोलिसांनी जनतेला शांततेचा संदेश दिला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.